नमस्कार, आपण पाहत आहात Sahyadri News, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी राही सरनोबत. आमदार अमित गोरखे साहेब यांनी पावसाळी अधिवेशनात आम्हा खेळाडूंच्या शासकीय सेवेतील वेतन आणि इतर अडचणींविषयीचा प्रश्न उपस्थित केला आणि म्हणून समाज माध्यमांवरती आज पुन्हा एकदा या संदर्भातली चर्चा सुरू झालेली आहे. या निमित्ताने मला एवढंच आज इथे नमूद करावं असं वाटेल की हा प्रश्न मी पहिल्यांदाच इतक्या वर्षांमध्ये अजितदादांकडे घेऊन गेले, साधारण 1-2 महिन्यापूर्वी, आणि अर्थातच दादांनी अत्यंत सकारात्मक अशी प्रतिक्रिया दिली, आम्हाला खूप मोठा पाठिंबा दर्शवला आणि या संदर्भातली कार्यवाही अगदी त्या क्षणी त्या दिवशी सुरूही झालेली आहे. त्यांचे स्वीय सहाय्यक अगदी दर 8-15 दिवसांनी या संदर्भातील अपडेट आम्हाला देत असतात की ही प्रक्रिया कुठेपर्यंत आली आणि या संदर्भात कोणतं काम चालू आहे. गोरखे साहेबांचे सुद्धा फडणवीस साहेबांशी बोलणं होऊन त्यांनी सुद्धा त्यांना अत्यंत सकारात्मक असा प्रतिसाद दिल्याचंही मला समजलेलं आहे. आणि म्हणूनच एकूणच मला वाटतं की खेळाडूंचे कष्ट, त्यांचे वेळापत्रक, त्यांना आवश्यक असणाऱ्या आर्थिक मदतीची गरज, हे सगळं लक्षात घेऊन हे प्रशासन सकारात्मक असा निर्णय लवकरात लवकर घेईल याबाबत मी खूपच आशावादी आहे.
आंतरराष्ट्रीय नेमबाजपटू राही सरनोबतवर अन्याय, सरकारकडे वारंवार दाद मागूनही न्याय नाहीच, नेमकं प्रकरण काय? कोल्हापूरची राही सरनोबत एक आंतरराष्ट्रीय नेमबाजपटू आहे. तिने देशासाठी अनेक पदके जिंकली आहेत. कोल्हापूरच्या आंतरराष्ट्रीय नेमबाजपटू राही सरनोबत 2014मध्ये उपजिल्हाधिकारी म्हणून नियुक्त झाली, परंतु प्रशिक्षणाची अट पूर्ण न केल्यानं आता तिच्यावर अन्याय झाला आहे. 8 वर्ष सेवा करूनही तिला त्याचा मोबदला मिळाला नाही. 2014मध्ये राही सरनोबतची उपजिल्हाधिकारी म्हणून नियुक्ती झाली. सुरुवातीचे 3 वर्ष तिला नियमित पगार मिळाला, मात्र त्यानंतर प्रशिक्षणाचे 3 वर्ष पूर्ण न केल्यामुळे पगार थांबविण्यात आला. राही सरनोबत नेहमीच भारतीय संघाचा भाग राहिली आहे. 2008मध्ये राष्ट्रकुल युवा क्रीडा स्पर्धेत तिने पहिले सुवर्णपदक मिळविले. आशियाई क्रीडा स्पर्धेत सुवर्णपदक जिंकणारी ती पहिली भारतीय महिला आहे. खेळाडू म्हणून व्यस्त असल्यामुळे तिला प्रशिक्षणासाठी पुरेसा वेळ मिळाला नाही. राही सरनोबत हिने प्रशिक्षणाची 3 वर्ष पूर्ण केली नसल्याने तिला हा 8 वर्षाचा पगार दिला नाही, असं प्रशासनाकडून स्पष्टीकरण दिलं जात आहे. प्रशासनाच्या या भूमिकेमुळे आश्चर्य व्यक्त केलं जात आहे. राहीने आणि तिच्या कुटुंबियांनी प्रशासनाकडे वारंवार याबाबत विचारणा केली, परंतु त्यांना प्रतिसाद मिळाला नाही. आता उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी या प्रकरणात लक्ष घातले आहे. राही सरनोबतला शासनाकडून न्याय मिळेल का, याकडे सर्वांचं लक्ष लागून राहिले आहे.